मुरबाड तालुक्यातील देहरी तळेखल ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि जिल्हा व राज्यस्तरावर राजकीय, सामाजिक, शैक्षणिक कार्य करणारे आणि चाळीस वर्ष भारतीय जनता पार्टीचे निष्ठेने काम करणारे भाजपा नेते प्राध्यापक लियाकत शेख सर यांनी मुरबाड येथील शासकीय विश्रामगृह येथील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये भाजपा पक्ष सदस्यत्वाचा पक्ष नेतृत्वाकडे राजीनामा दिल्याचे घोषित केले. आमदार नितेश राणे प्रेषित मोहम्मद पैगंबरांच्या विषयी जे बोलतात, मुस्लिमांना मस्जिदमध्ये घुसून मारण्याची धमकी देतात, अश्लील भाषेत मुस्लिमांना शिव्या देतात, मात्र पक्ष नेतृत्व त्यांना याबाबत थांबवत नाही, म्हणजे एक प्रकारे पक्ष नेतृत्व त्यांना प्रोत्साहन देत आहे. असे वागणे लोकशाही व राष्ट्रीय एकात्मतेला धोकादायक असून संविधानाला फाट्यावर मारणारे आहे. म्हणून आमदार निलेश राणे यांचा मी धिक्कार करीत असून निषेध व्यक्त करतो, असे प्राध्यापक लियाकत शेख यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली. या राजीनाम्याबाबत त्यांनी नामदार नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी खासदार कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, आमदार संजय केळकर, माजी आमदार नरेंद्र पवार यांना राजीनामा देणार असल्याची पूर्वकल्पना दिली असल्याचे सांगितले. तसेच पक्षाचे अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाला सिद्दीकी, प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, हाजी अर हाजी अराफत, हैदर अजम, डॉक्टर अहमद राणा यांनाही भाजपा सोडण्याचे आवाहन केले आहे. पुढील उरलेले आयुष्य दिवंगत माजी आमदार दिगंबर विशे यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेतकरी, कामगार, गोरगरीब, सर्वसामान्य यांच्यासाठी काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले व पुढे मी ज्या पक्षात जाईल त्या पक्षाच्या पक्ष संघटना वाढीसाठी मदत करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. प्राध्यापक लियाकत शेख सर हे प्रशासन आणि कायद्याचे परिपूर्ण ज्ञान असलेले, सर्वसामान्यांसाठी धावणारे अभ्यासू व व्यासंगी नेते असून अशा नेत्याला भाजपाने दुरावलेले ठेवून मुस्लिममुक्त भाजपा असा कार्यक्रम भाजपा राबवणार आहे का, अशी चर्चा सध्या जनमानसात सुरू आहे. चाळीस वर्ष प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लियाकत शेख सर यांनी राजीनामा दिल्याने ठाणे जिल्ह्यात आणि मुरबाड तालुक्यात भाजपाला फार मोठे खिंडार पडले आहे. याची पक्षाला चिंतन करण्याची काळाची गरज आहे, अशी चर्चा लोकांच्या मध्ये आहे. त्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये मुलाखत देताना आणि प्रश्नांना उत्तरे देताना भावनाविवश होऊन त्यांच्या नाकाची नस फाटल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. निष्ठेने काम करणाऱ्या भाजपाच्या नेत्याची अशी अवस्था होत असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे काय? ही भाजपाच्या पतनाची सुरुवात आहे की काय, अशी ही चर्चा सध्या जनतेत उमटत आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.